लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीत सुरू असलेली खडाखडी आता कुठे थांबली असताना सोलापुरातील भाजपाचे वरिष्ठ नेते तथा माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी महायुतीत पुन्हा वादाची ठिणगी टाकली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत अपक्ष आमदार संजय शिंदे यांच्या करमाळा मतदारसंघात जाऊन कमळाच्या चिन्हावरील आमदार निवडून आणा असं आवाहन केलं. त्यामुळे महायुतीत जागा वाटपावेळी काय होऊ शकतं याची झलकच दाखवून दिली आहे. करमाळा तालुक्यातील देवळाली येथे भाजपा कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्या मेळाव्यात आमदार सुभाष देशमुख यांनी महायुती सरकारनं केलेली कामं सांगून सरकारच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी भाजपा कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावेत, विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून करमाळ्यातील कार्यकर्त्यांनी कामाला लागावं अशा सूचना केल्या. महायुतीच्या नेत्यांनी विधानसभेच्या निवडणुका एकत्र लढवणार असल्याचं जाहीर केलंय. त्यानंतरही सुभाष देशमुख यांनी संजय शिंदे यांचा मतदारसंघ असलेल्या करमाळ्यात जाऊन कमळाच्या चिन्हावरचा आमदार निवडून आणण्याचं केलेलं आवाहन महत्त्वपूर्ण ठरतं. आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाकडून काय उत्तर येतं ते पाहावं लागेल. करमाळा मतदारसंघावर भाजपाचा डोळा असल्याचं दिसून येतंय, कारण करमाळ्याचा आमदार आता भाजपाच्या चिन्हावर निवडून आणा असं आवाहन वरिष्ठ भाजपा नेते माजी मंत्री सुभाष देशमुख यांनी केलंय. त्यामुळे लोकसभा निकालानंतर उडालेला आरोप प्रत्यारोपाचा धुराळा खाली बसत असतानाच देशमुख यांच्या विधानानंतर महायुतीमध्ये पुन्हा खडाखडी होऊ शकते.